नर्मदा परिक्रमा ही अध्यात्मिक शुद्धी आणि आत्मज्ञान मिळवून देणारी पायी परिक्रमा. हरिभक्त पारायण शिवा महाराज बावस्कर. परिक्रमा पूर्णत्वानिमित्त एकदिवसीय कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दिनांक 2 ऑक्टोबरपासून श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथून हरिभक्त पारायण विष्णू महाराज सास्ते, ऋषिकेश महाराज देशमुख, ऋषिकेश महाराज शेलुदकर, रोहित महाराज शेलुदकर, दीपक महाराज बावस्कर यांनी नर्मदा परिक्रमेला सुरुवात करून 12 डिसेंबर रोजी परत ओंकारेश्वर येथे येऊन ही मैलाची पायी परिक्रमा पूर्णत्वानिमित्त पिंपळगाव रेणुका येथे एकदिवसीय कीर्तन, कन्यापूजन, गुरुपूजन, मातृपितृपूजन, हरिभक्त पारायण शिवा महाराज बावस्कर यांचे हरिकीर्तन व भव्य महाप्रसादाचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या पत्नी निर्मलाताई दानवे मतकरताई तसेच संत महंत गुरुवर्य भगवान बाबा गुरुवर्य गोविंद बाबा गुरुवर्य प्रकाश महाराज जवंजाळ, शालिग्राम महाराज कोदेश्वर, देविदास महाराज केसापूर, प्रल्हाद बाबाकड, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली शेलुदकर, हरिभक्त पारायण शिवाजी महाराज तडेकर, हरिभक्त पारायण अजबराव महाराज मिरगे, राधेश्याम महाराज चातुर्मासे, भगवान महाराज गाडेकर, प्रदीप महाराज बनकर, अमोल महाराज व इतर गायक वादक गुणीजन महाराज मंडळींची प्रामुख्याने उपस्थिती होती. नर्मदा नदीच्या काठाकाठाने केली जाणारी प्रदक्षिणा जी एक पवित्र आणि आध्यात्मिक यात्रा आहे. ही यात्रा साधारणपणे 3500 किलोमीटर लांबीची असून ती पायी किंवा वाहनाने करता येते, ज्यात अमरकंटकपासून सुरू होऊन नदीच्या दक्षिणेकडील काठाने भरूचपर्यंत जाऊन परत पूर्वेकडे जाणे अपेक्षित असते आणि यात नदी स्नान, नियमपालन व निसर्गाशी एकरूप होणे महत्त्वाचे आहे. वाहनाने 2 ते 3 आठवड्यात तर पायी 3 महिन्याच्या वर परिक्रमा पूर्ण होऊ शकते. ही एक आध्यात्मिक यात्रा असून निसर्गाच्या सानिध्यात आत्मिक शुद्धीसाठी केली जाते. नर्मदा परिक्रमा ही एक अत्यंत पवित्र आणि शारीरिक व मानसिक शक्ती देणारी यात्रा आहे, जी नियमांचे पालन करून आणि निसर्गाचा आदर करत पूर्ण केली जाते, असे हरिभक्त पारायण शिवा महाराज बावस्कर यांनी सांगितले. परिक्रमावासी हरिभक्त पारायण विष्णू महाराज सास्ते यांच्याविषयी उपस्थित मान्यवरांनी केलेले मनोगत. सास्ते महाराज यांच्या मनात कोणाविषयी कधीही वैर नाही. त्यांच्या जीवनातील खूप मोठा गुण असून आणि म्हणून माणसाला कलेच्या प्रकाराने एखादा गुण कमी असला तरी चालेल, परंतु अवगुण मात्र नसला पाहिजे. त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये कुठला गुण अवगुण नसून ते लहानापासून तर ज्येष्ठ माणसांपर्यंत सर्वांना हवेहवेसे असणारे व्यक्तिमत्व आहेत, असे उद्गार हरिभक्त पारायण अजबराव महाराज मिरगे यांनी व्यक्त केले. ज्येष्ठ गुरुबंधू सास्ते महाराजांना व आम्हाला गुरुवर्य भगवान बाबांनी आळंदी येथे श्री सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दाखल केले आणि खरोखर संबंध जिव्हाळा आणि मित्रत्व काय असते हे आम्हाला एकमेकांच्या संगतीने कळले आणि खरं तर आमच्या जीवनाचं फलितच झालं. कुणाकरताही कधी जीवाची पर्वा किंवा धनाची तमा न बाळगता वेळ देणारं व्यक्तिमत्व आम्हाला लाभलं असल्याचं मनोगत भगवान महाराज गाडेकर यांनी व्यक्त केले. गुरुवर्य भगवान बाबांनी बोलत असताना सांगितले की गुरुला शिष्य भरपूर असतात आणि शिष्य मानणारा पण नाही, परंतु काही शिष्य खरोखर वेगळे असतात आणि त्यांच्या जीवनात उत्तरोत्तर अध्यात्माची आवड निर्माण व्हावी. खरं तर एवढा व्याप आणि प्रपंचाचा त्याग करून सास्ते महाराजांनी ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आणि म्हणून मी दाखविलेल्या मार्गावर तंतोतंत चालल्याने मला वाटतं त्याचं फलित झालं आणि त्याचाच मनस्वी आनंद होत असल्याची भावना गुरुवर्य भगवान बाबांनी व्यक्त केली. पुढे राधेश्याम महाराज चातुर्मासे व शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनीही मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व स्नेही मंडळी, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. Shaha News मराठीसाठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, जालना.